सध्या बघितला मंदिराचा आजूबाजूचा परिसर हा असाच आहे. तर मग अत्यंत शांत असा परिसर वाटणारा ह्या दिवसात गजबजून जाता अख्खा, होय ना? चला आपण पुढे बघूया. तर मग आपले जे कदम असत ना, कदम साहेब, तर मग त्यांचा काय की सेवा करण्याची पद्धत वेगवेगळी असता, पण सेवा ही सेवा असता. ईश्वर चरणाशी केलेली सेवा लय लवकर पावन होता. मुख्य गाभारा जो आहे ना, तो मुख्य गाभारा तसाच. जेव्हा आपण मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये येतो गाभाऱ्यात येण्यासाठी, तेव्हा बघा, तर मग ह्यात सगळ्यात मोठी ही ग्रामदैवत जी आहे ना, ते ग्रामदैवत अगदी गाभाऱ्याच्या समोरच आहे. हे बघा, हैसर ना आपल्या हो गाभारा असं मुख्य. हा करा, नमो करा. ते छोटीचं इथे सगळं खेळणं चालू. नंदीच्या जवळ बऱ्यापैकी गार मांडले जातात. जसं असं आहे की गाभाऱ्याच्या समोरच नंदी प्रस्थापित असा. तर मग हे जर बघलाव ना, तर मग आपल्याला कसं समजत की नंदीच्या कानात बऱ्याच गोष्टी म्हणजे आपली मागणी मागल्या जातात. चला, हे एक माध्यम असा नंदी आपल्या महादेवांपर्यंत आपले जे मागणं असा ना, ते लवकर पोहोचवतं. मंदिरातील खामकाठी निशाणी जे बोलले जातात ना, ते आपण इसर ठेवलेले असत. हे बघा, हैसर ग्रामदेवता जी असं ना, ती असं महालक्ष्मी, आणि ही गाभाऱ्याच्या समोरच स्थापित केलेली असं हैसर बघा. अरे वा, खूपच छान.
परत कर परत कर परत कर परत कर. हे बघ, इथे इथे बाप्पा आहे बघ, बाप्पाला अगं बाप्पाला करायचंय.
<laughs> सध्या आपण जे बोलतो ना, तर मग महादेवांच्या जे महादेवांची जी पिंडी असते ना, त्या पिंडीवरती पूर्ण आता सगळ्यात पहिलं महत्त्वाचं मानलं जाणारं बेलपत्र आहे. त्याच्यानंतर मग दुग्धाभिषेक केला जातो आणि या दुधाचा अभिषेक हा सर्वत्रच केला जात नाही. नाही, ह्यात हे ठिकाण एक वेगळं भेटलं आपल्या. याची खासियत अशी आहे की मुख्य जे गाभारा आहे, गाभाऱ्याच्या समोरच ग्रामदेवता असं महालक्ष्मी, हे एकमेव असं ठिकाण आहे की जे हे वेगळेपण आहे. ठीक आहे, चलो चलो.
सध्या चालली असं गवळण. विद्युत रोषणाई केलेली असा खूपच छान दिसतं रात्रीच्या वेळेस. ही खरो प्रथा असा. सगळ्यात पहिलं पाय धुतले जातात, पायावर पाणी घेऊन नंतरच मंदिरात चालले जातात. चला दाखवतो तुमका. हो बघा. नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, कोकणासाठी काय पण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, जसं आता आपण बोलतो, आपल्या प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन संस्कृती बघूक मिळतात, काहीतरी नवीन गोष्टी बघूक मिळतात. तशाच आज आपण महाशिवरात्रीच्या दिवशी आपले बाजूचंच म्हणजे शेजारचं गाव असणारं गडी तामाणे हैसर इलाव. बरं, ह्या गावात असं आहे की हैसर असणारे महादेवांचं मंदिर रहाटेश्वर या नावानं प्रसिद्ध असा. बरं, ते प्रसिद्ध असा, पण मग त्याची अजून एक वेगळी गोष्ट असा. थंयसरच मंदिराच्या समोर एक तोफ ठेवलेली असा आणि ह्या तोफेक भरपूर प्राधान्य असा. बरं, याच्या व्यतिरिक्त अजून एक चांगली गोष्ट ही असा किंवा वेगळेपण असा, ते असा की मुख्य गाभारो जैसर असा, महादेवांचं पिंडी जैसर असा ना, थंयसरच गाभाऱ्याच्या अगदी समोर हैसरली ग्रामदेवता असा महालक्ष्मी देवी, ती स्थापित असा आणि त्याचा देवालय थंय असा की देवालय किंवा आपण त्याची स्थापना केलेली असा. तर मग हे काही गोष्टी वेगळ्या असत आणि हे वेगळे पण तुमका हयच बघूक मिळता. आपण पुढे जाऊया आणि पुढे बघूया की मग ह्या किती गोष्टी आणि कितपत चांगल्या असत, कारण मग ह्या चांगल्या गोष्टी आपल्यापर्यंत येणं पण गरजेचं आणि तसेच आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पण ह्या येणं गरजेचं. होप सो जर का तुमका आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून सांगा की आपल्या कोणाकोणाचं हे ग्रामदैवत असा आणि कोणाकोणाच्या कुळदैवत असा. चला तर मग आपण मंदिरात जाऊया. विद्युत रोषणाई केलेली असा खूपच छान दिसतं रात्रीच्या वेळेस. ही खरो म्हणजे याचो जो प्रभाव असा ना तो पडता. श्रीदेव रहाटेश्वर मंदिर प्रवेशद्वार. रहाटेश्वर मंदिर बोललो तर मग आपल्या आता माहीत असणार की आपण पोचलाव तामण्यात. तामण्यात तर पुढे जाऊया आणि पुढे बघूया. आता गर्दी ऑलमोस्ट संपत दिलीच असा, बऱ्यापैकी गर्दी ओसरली असा. बरं, रहाटेश्वर या मंदिरात प्रथा असा, सगळ्यात पहिलं पाय धुतले जातात, पायावर पाणी घेऊन नंतरच मंदिरात चालले जातात. चला दाखवतो तुमका. हो बघा, ओमकार चाललो. ओमकार आता पाय धुवत, पायावर पाणी घेत आणि मग थंयसर ना पुढे जाऊया. हे असं आहे. तर ही प्रथाच असं आहे सर. त्याच्यानंतर हैसर मॅट टाकलेले असत, मग त्या मॅटवरनं चलत जाऊन आतमध्ये मंदिरात प्रवेश करायचो असा. हो बघा.
हैसर जी तोफ असा ना, त्या तोफेक सगळ्यात पहिला पूजेचा मान दिलो जाता. हो बघा, आणि नंतर मंदिरात गेले जातात. सध्या मंदिरात चालला असा भजन. चला पुढे जाऊया, भजन बघूया. खूपच छान. सध्या चालली असा गवळण. चला आमचे साऊंड मास्टर इधर सध्या साऊंडचं काम वगैरे अगदी चोख, साऊंड चांगलं असा बऱ्यापैकी. होय, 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 आकडे सांगताय हे बघा. तर आपली सगळी माणसं असतात आजच्या दिवसाचा हा, पण मग 3 दिवस असा ना कार्यक्रम, पुढे अजून पुढचे 2 दिवस. सर्वात पहिला जेव्हा आपण मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये येतो गाभाऱ्यात येण्यासाठी, तेव्हा बघा तर मग ह्यात सगळ्यात मोठी ही घंटी असा, घंटीचो नाद असा असा बघा, खूपच छान असा प्रकार असा. चला ह्यांची आता इतर कामं चालू झाली असतात. एक मग मंदिर ही असा जैसर ग्रामदैवत जे आहे ना, ते ग्रामदैवत अगदी गाभाऱ्याच्या समोर असं. हे बघा हैसर ना आपल्या हो गाभारा असं मुख्य दाखवतो. तर मग ही नवस ओटी भरण्याचं काम चालू आहे असं ग्रामदैवत असा हैसर खूपच छान प्रकार. चला ह्या छोटीचे बघा काय चाललंय ते. हिचा नमो नमो चाललाय. हा इकडे नाही, इकडे इकडे इकडे.
इथे इथे बाप्पाचे बाप्पाचे कर, बाप्पाचे कर, बाप्पाची असंच कर, असंच कर.
हा करा नमो करा. त्या छोटीचा इथे सगळं खेळणं चालू. नंदीच्या जवळ बऱ्यापैकी गार मांडले जातात. जसं असं आहे की गाभाऱ्याच्या समोरच नंदी प्रस्थापित असा. तर मग हे जर बघलाव ना तर मग आपल्याला कसं समजत की नंदीच्या कानात बऱ्याच गोष्टी म्हणजे आपली मागणी मागल्या जातात.
चला, एक माध्यम असा नंदी आपल्या महादेवांपर्यंत आपले जे मागणं असा ना ते लवकर पोहोचवतं. मंदिरातील खामकाठी निशाणी जे बोलले जातात ना ते आपण इसर ठेवलेले असत. हे बघा, हैसर ग्रामदेवता जी असं ना ती असं महालक्ष्मी आणि ही गाभाऱ्याच्या समोरच स्थापित केलेली असं हैसर बघा. अरे वा, खूपच छान.
परत कर, परत कर, परत कर, परत कर. हे बघ इथे इथे बाप्पा आहे बघ, बाप्पाला, अगं बाप्पाला करायचंय.
<laughs> सध्या आपण जे बोलतो ना तर मग महादेवांची जी पिंडी असते ना त्या पिंडीवरती पूर्ण आता सगळ्यात पहिलं महत्त्वाचं मानलं जाणारं बेलपत्र आहे. त्याच्यानंतर मग दुधाभिषेक केला जातो आणि या दुधाचा अभिषेक हा सर्वत्रच केला जात नाही. नाही, ह्यात हे ठिकाण एक वेगळं भेटलं आपल्या. याची खासियत अशी आहे की मुख्य जे गाभारा आहे, गाभाऱ्याच्या समोरच ग्रामदेवता असं महालक्ष्मी हे एकमेव असं ठिकाण आहे की जे हे वेगळेपण आहे. ठीक आहे, चलो चलो. मुख्य गाभारा जो आहे ना तो मुख्य गाभारा तसाच ठेवलेला असा आणि त्याच्यावरती नंतर मग महादेवांचं हे मंदिर बांधलं जातं. कारण ह्या एकाच ठिकाणी दोन म्हणजेच एक तर ग्रामदैवत आणि एक महादेवांचं मंदिर असे दोन्ही जागा. म्हणजे हेच महादेवांचं मंदिर श्री रहाटेश्वर देव ह्या नावानेच प्रसिद्ध आहे. चला आपण पुढे जाऊया आता. तर मग आपले जे कदम असत ना, कदम साहेब, तर मग त्यांचा काय की सेवा करण्याची पद्धत वेगवेगळी असतात, पण सेवा ही सेवा असता. ईश्वर चरणाशी केलेली सेवा लय लवकर पावन होता. तर मग कदम साहेबांनी आज झाडू मारून घेतल्याने असा, तर ह्या प्रकारची पण सेवा ही लय लवकर पावन होणारीचा असू दे, त्यांचं काम त्यांका करू दे, आपण जरा पुढे जाऊया. धन्यवाद. सध्या बघितला मंदिराचा आजूबाजूचा परिसर हा असाच आहे. तर मग अत्यंत शांत असा परिसर वाटणारा ह्या दिवसात गजबजून जाता अख्खा, होय ना? चला आपण पुढे बघूया.